आणि सकाळ उगवला सूर्य नव्या युगाचा, शिवनेरीच्या कुशीमध्ये बाळ जन्मला जिजाऊंचा, शिवनेरीच्या कुशीमध्ये बाळ जन्मला जिजाऊंचा. काय सांगू, काय सांगू माझ्या शिवबांची महती. सह्याद्रीचा वाघ म्हणजे साक्षात छत्रपती, साक्षात छत्रपती. प्रतिपचंद्र लेखेवे वर्धिष्णू विश्ववंदिता शहासुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, जो त्या सूर्याची शान, या मराठी मनातला धगधगता स्वाभिमान. आणि काळीज आहे सह्याद्री, आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूंचा अभिमान, ज्याला शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्याचं पहिलं स्थान, जो मराठ्यांचा भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखील उदयास आलं, अशा त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई. परमुलखामध्ये राहून सुद्धा स्वराज्याचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले, आणि ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्य नुसतं रक्षण केलं नाही तर ते दहा पटीनं वाढवलं, असे हे शंभूराजे. अशा या सर्व महामानवांना, विचारवंतांना, शूरवीरांना मी कुमारी दिव्या चंद्रकांत पोखरकर तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या कडकडात अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरू म्हणता सुद्धा विसरता येत नाही. असाच हा आजचा क्षण. सोळाव्या शतकात एक तेजस्वी तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कडे कपारीतून दुमदुमली, अरे माझा राजा जन्मलाय, माझा शिवबा जन्मलाय, दीनदलितांचा कैवारी जन्मलाय, दुष्टांचा सहारक जन्मलाय, माझा राजा जन्मलाय, माझा शिवबा जन्मलाय. इतिहास घडवणारे आधी असे जन्मले ना कोठे, इतिहास घडवणारे आधी असे जन्मले ना कोठे, झुकविले त्या हिमालया, झुकविले त्या हिमालया, झुकविले त्या हिमालया, असे ते छत्रपती शिवाजी महाराज, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, जाती मंत हृदयात आमच्या धडकतात आऊसाहेब, जाती मंत हृदयात आमच्या धडकतात आऊसाहेब. विसरलो नाही ते लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलो नाही ते लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात, शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात. जिथे पडती पावलं आमची त्याचं इतिहासाच्या वाटा, जिथे पडती पावलं आमची त्याचं इतिहासाच्या वाटा. अरे वाकत तर नाही पण मोडणार आहे नाही मराठा, वाकत तर नाही पण मोडणार आहे नाही मराठा. मग मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला?
मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही, तोच खरा मराठा, तोच खरा मराठा. मग तो कुठल्याही जातीचा असू द्या आणि कुठल्याही धर्माचा असू द्या. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन शिवरायाने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, धनाजी जीवामाल यासारख्या असंख्य मावळ्यांच्या साथीनं शिवरायाने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. आजकालच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यातील दुर्गुणांची बाळगा. आपल्या जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रहित जपले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आजकालच्या पिढीनं काय आदर्श घेतला हो त्यांचा? आजकालची बहुतांश तरुण काठी थर्टी फर्स्टच्या रात्री गडकोट किल्ल्यांच्या पायथ्याशी डर्टी मनाने जर पार्टी करत असेल तर त्यांची घुटी घरटी सुरक्षित राहतील का? हा एक मोठा महत्वाचा प्रश्न आहे ना. ताकद ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची जिद्द फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते, महाराजांचं नाव जर हातावर कोरायचं असेल तर त्या हाताने कुठला अनैतिक गोष्ट घडणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल तर आपलं वर्तन चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं महाराजांच्या अंगठ्या जर पोटात घालायच्या असतील तर ते बोट कोणाचा द्वेष करण्यासाठी दाखवली जाणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं शर्ट जर अंगात घालायचे असेल तर ते शर्ट घालून कुठल्याही चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल तर त्या तोंडात कुठली चुकीचा पदार्थ घेणार नाही किंवा व्यसनी पदार्थ घेणार नाही याची काळजी घ्या. थोडक्यात एवढंच सांगते, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रक्षणार्थ तयाच्या गडकोटी वसला, रक्षणार्थ तयाच्या गडकोटी वसला. मानवतेच्या त्या दयापुढे काळही विजला, मानवतेच्या त्या दयापुढे काळही विजला, असाच एक शिवसूर्य रायगडी निजला, असाच एक शिवसूर्य रायगडी. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय शिवराय.
धन्यवाद.